आपल्यापैकी अनेकांसाठी 2019 आणि 20चा जो कालावधी होता तो फक्त COVID-19 म्हणून एक महामारी नव्हतं, तर आपल्याला खूप काही शिकवून गेलं. आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना गमावलं. काळ बदललाय हे मागचे 3-4 वर्षांमध्ये आपण खूप काही शिकलोय. खरं तर आपल्या काळातील एक टप्पाच बनला आहे. जसं आधी आपण म्हणायचो की BC आणि AD, पण आता तेच आपण आपल्या आयुष्याला कसं बघतो, प्री कोविड लाईफ आणि पोस्ट कोविड लाईफ. तो काळ तर बदललाय, पण मनामध्ये ती भीती कायम आहे. आणि त्यामधूनच आता अचानक आपल्या आशिया खंडामध्ये COVID-19 ची अचानक वाढ होतीये अशा बातम्या समोर येत आहेत. पण खरंच आता जो कोविड आहे त्याने आपल्याला घाबरायला पाहिजे का? तो तितका घातक आहे का? नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहतायत न्यूज अनकटचा हा स्पेशल रिपोर्ट. आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपण COVID-19 ची आत्ताची जी व्हेरियंट आहे त्याबद्दल जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण बातम्या ज्या ऐकल्या त्या सिंगापूर, थायलंड, हाँगकाँग आणि आता चायना सुद्धा, तिथून त्या बातम्यांना सुरुवात झाली आणि नंतर आपल्या भारतामध्ये सुद्धा कोविडचे काही केसेस वर आलेत अशा बातम्या समोर आल्या. खरं तर तिथे ज्या कोविडमुळे आता सुरुवात झाली आहे तो कोविड काही नवीन नाहीये. जर WHOचा 2023चा आपण एक रिपोर्ट पाहिला तर त्यामध्ये ते म्हणतात की कोविड हा कधी गेलाच नव्हता जो आता पुन्हा एकदा वापस येतोय. कोविड एक एंडेमिक डिसीज म्हणून त्याला घोषित करण्यात आलाय. एंडेमिक म्हणजे काय? ते एक कटू सत्य आहे जो एक परमनंट डिसीज असणार आहे. आणि आत्ता आपण इतकं का घाबरतोय? जर आपण आधीचं पाहिलं, जेव्हा कोविडची सुरुवात झालेली 2019 आणि 20च्या दरम्यान, त्यावेळेस उन्हाळ्यात याची सुरुवात झालेली आणि यावेळेस सुद्धा जेव्हा केसेस वाढतायत तर तो काळ सुद्धा उन्हाळ्याचाच आहे. खरं तर उन्हाळ्यामध्ये आपल्या श्वसन मार्गाने म्हणजे रेस्पिरेटरी डिसीजेस जे आहेत ते जास्त प्रमाणात पसरतात. आणि यंदाचा जो कोविड आहे तो म्हणजे ओमायक्रॉनचाच एक सब व्हेरियंट आहे, तो म्हणजे JN.1. खरं तर ओमायक्रॉनचा BA.2.86 याच्याच एक व्हेरियंट आपण याला म्हणू शकतो. तो इतका घातक नाहीये, कारण यावेळेसचा जो कोविड आहे तो म्हणजे कोविड आणि अजून कोणता जर तुम्हाला डिसीज असेल त्या दोन्हींचं जर मिश्रण झालं तर तो इतका घातक असू शकतो. आपण सर्वप्रथम दोन बातम्या ऐकला की मुंबईमध्ये 2 मृत्यू झाले ते कोविडमुळे झाले. खरं तर ते 2 मृत्यू कोविडमुळे नव्हते झालेले, त्यांना दुसरे अजून कोणते आजार होते. 14 वर्षाची जी एक मुलगी होती तिला नेफ्रॉटिक सिंड्रोम नावाचा आजार होता, म्हणजे किडनी फेल्युअर झालेलं. आणि दुसरी 59 वर्षाची जी महिला होती तिचं कॅन्सर ट्रीटमेंट चालू होतं आणि त्या कॅन्सर ट्रीटमेंट दरम्यान तिला कोविडची लागण झाली आणि त्यामुळे तिची मृत्यू झाली. तर कोविड सोबत जर तुम्हाला आणखीन कोणता आजार असेल तर ते तुमच्यासाठी जास्त घातक आहे. आता आपल्या भारतामध्ये सर्वप्रथम केरला हे राज्य आघाडीवर आहे, त्यानंतर महाराष्ट्र आहे आणि त्यानंतर तामिळनाडू येते. खरं तर या सगळ्या गोष्टींमध्ये आपण काय काळजी घ्यायला हवी हे आपण आधीपासून सांगत आलोय. आपण या गोष्टी विसरलोय, मास्क लावतोय, गर्दीच्या ठिकाणांवर जातोय. या सगळ्या गोष्टी ज्या आधीपासून सांगत आलेलो ते आपण या 3 वर्षाच्या कालावधीत विसरत चाललोय, म्हणूनच कदाचित ती गोष्ट वापस येते असं आपल्याला जाणवतंय. आता याबद्दल जे प्रसार माध्यमांवर माहिती चालू की लॉकडाऊन लागणार का, तर नाही, ही एक अफवा तुम्ही समजू शकता. खरं तर मी स्वतःहून हे म्हणेल की तुम्ही माध्यमांवर विश्वास न ठेवता सरकारद्वारे जर कोणता GR आला तर त्यावरतीच विश्वास ठेवा. अजून तरी लॉकडाऊनबद्दल कोणत्याही प्रकारची माहिती आलेली नाहीये आणि जर ती माहिती आली तर ती खऱ्या पद्धतीने न्यूज अनकटवर आम्ही तुम्हाला सांगू. आतापर्यंत तुम्ही फक्त हाताला सॅनिटायझर लावायचंय. जर तुम्हाला छोटी काही लक्षणं दिसली म्हणजे घसा खवखवणे, नाक वाहतंय किंवा जर तुम्हाला थकवा जाणवतो, अशक्तपणा आहे, ही साधी लक्षणं आहेत, त्याचा तुम्ही उपचार घरी करू शकता. पण जास्त घाबरायचं कारण नाहीये, कारण सिंगापूर, थायलंड, हाँगकाँग या ज्या देशांमध्ये कोविडबद्दल केसेस येत आहेत तर तिथे त्यांचं जे होतं की झिरो कोविड वॉर त्यांचं चालू होता, त्यामुळे त्यांनी ट्रीटमेंट्स घेतला नव्हत्या आणि आता तिथे जेव्हा टेस्टिंग ट्रीटमेंट चालू आहे तेव्हा त्यांना ते केसेस दिसत आहेत. आणि तो काळ 2019-20चा जो काळ होता आणि आत्ताचा 2025 यामध्ये भरपूर काल उलटून गेला आहे आणि त्या काळामध्ये आपण खूप जास्त सशक्त झालो आहे. त्यामध्ये आपल्या वॅक्सिन्स वाढलेले आहेत, आपल्याकडे ऑक्सिजन टँक्स जास्त आहेत, आपल्याकडे व्हेंटिलेटर्स जास्त आहेत आणि जेव्हापासून भारतामध्ये संख्या वाढत चालली आहे किंवा जास्त लोक आपल्याला पॉझिटिव्ह दिसत आहेत तेव्हापासून अनेक रुग्णालयांमध्ये बेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे कोविडचा आत्ताचा जो नवीन व्हेरियंट आहे JN.1 त्याला आपल्याला घाबरायचं काहीही कारण नाहीये.